नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये boat neck princess cut blouse paper cutting कसं करायचं अगदी साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला इथं समजावून सांगणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला ना बोटनेक ब्लाऊज शिवण्यासाठी कोणकोणती मापं लागतात ते आधी मी तुम्हाला सांगते. उंची, छातीची रुंदी, गळ्याची रुंदी, समोरचा गळा, पाठीमागचा गळा, मुंडा, शोल्डर, बाहीची उंची, बाहीची रुंदी आणि बाहीचा दंडघेर एवढी मापं आपल्याला ब्लाऊज कटिंग करण्यासाठी लागतात. ठीक आहे, तर बघू शकता मी इथं सगळी मापं लिहून घेतलीत. आता याच्यामध्ये गळा रुंदी, समोरच्या गळ्याची उंची, पाठीमागच्या गळ्याची उंची, मुंडा आणि शोल्डर ही मापं इथं मी आधी लिहिलेली आहेत. ती कशावरून लिहिली आहेत तर ती लिहिलेली आहेत मी चार्टवरून. आणि चार्ट तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. आधी तो चार्ट तुमच्याकडे नसेल, तुम्ही घेतला नसेल तर तो आधी तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या चार्टवरली सगळी मापं समजतील. ठीक आहे, आता बोटनेकमध्ये कसं असतं, बोटनेकमध्ये पाठीमागच्या गळ्याची उंची आणि पुढच्या गळ्याची उंची दोन्ही सेम असतं. त्यासाठी इथं मी सेम कॉलम करून घेतला आहे, तो तुम्हाला दिसलाच असेल. तर आता आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची आणि कोण राहिलेली जी मापं आहेत ते आपल्याला आता ब्लाऊजवरून घ्यायची आहेत. तर कोणताही ब्लाऊज चालेल, असं नाही की तुम्हाला बोटनेक ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे मग तुम्हाला मापासाठी बोटनेकच ब्लाऊज पाहिजे असं काही नाही. कोणताही कस्टमरने मापाला दिलेला ब्लाऊज चालेल इथे माप घेण्यासाठी. सगळ्यात आधी मी हुक लावून घेतली आणि बा ब्लाऊज जो आहे ना तो उलटा केला मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूनेही सगळ्यात आधी आपण उंची घेणार आहोत. तर मागच्या साईडनं शोल्डरवरती व्यवस्थित पट्टी ठेवून द्यायची आणि बघायचं पूर्ण उंची किती भरते. तर मागच्या बाजूनं उंची भरत होती साडेबारा इंच. आता पुढच्या साईडनं सुद्धा आपण चेक करूयात. कधी कधी काय होतं, मागच्या साईडची जी उंची असते ना ती नेहमी थोडी अर्ध्या इंचानी कमी असते, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे एक्झाम्पल म्हणून दाखवलं. उंची घेताना नेहमी पुढच्या भागाकडूनच उंची घ्यायची आहे तुम्हाला. तर इथं पुढच्या भागाकडून सुद्धा साडेबारा इंचच भरत होतं. मी अगदी ओढून बघितलं आणि तुम्हालाही अशीच उंची चेक करायची आहे. आता आपली जी उंची आली ती आपण इथं लिहून घेऊया. साडेबारा इंच माझी इथं उंची आलेली आहे बघा, तर मी इथं लिहून घेते. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे छातीची रुंदी, जे आपलं दुसरं माप आहे ते. त्यासाठी पूर्ण घेतली तरी चालेल बघा, व्यवस्थित हुक लावून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी इथं व्यवस्थित बघा असं पकडून थोडंसं इस्त्री करून घ्यायची माप कर, ज्यावेळेस तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून मापं घेणार आहात, पण इथं मला व्यवस्थित वाटत होता. तर आता बघा पूर्ण बघायचं किती भरतंय, तर इथं पूर्ण भड भरत होतं साडे तेरा इंच. ही एक पहिली पद्धत झाली छातीचं माप काढण्याची. आणि आता दुसरी म्हणजे एका साईडनं कोपऱ्यामधून आपल्याला हुकाची पट्टी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत चेक करायचं आहे की किती भरतंय. तर इथे भरत होतं सात आणि वरती तीन लाईन भरत होत्या, म्हणजे तुम्ही पूर्ण जरी घेतलं तरी तेवढंच येईल आणि हाफ जरी घेतलं तरी तेवढंच येईल. तर इकडच्या साईडला बघा साडेसात इंच इथं भरत होतं. आता साडेसातचा चौथा आपल्याला भाग आपण बघितला करून तर आपला साईज इथं आलेली आहे तीस इंच. ठीक आहे, तीस इंचाचा हा आपला जो ब्लाऊज आहे तो आहे.
तर आपल्याला इथं आपल्या छातीची जी रुंदी आहे ना ती मिळालेली आहे. म्हणजे आपला छातीचा जी काही साईज आहे आपली ब्लाऊजची ती आपली आहे तीस साईज. ठीक आहे, आता ही दोन्ही माप आपली घेऊन झाली. त्यानंतर आपल्याला पुढचं माप घ्यायचं आहे ते म्हणजे डायरेक्ट बाहीची उंची. दुसरं कोणतंही माप आपल्याला लागणार नाही आहे. तर बाहीची उंची तर व्यवस्थित शोल्डरपासून शोल्डरची जी पट्टी आहे तिथून असं टेप ठेवून बघायचं बाहीची उंची तर किती भरते आणि जेवढी भरत असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन ॲड करावं लागतं, कारण की हा अस्तरवाला ब्लाऊज आहे. बिना अस्तरचा असता तर आपण दोन इंच इथं शिलाई मार्जिन ॲड केलं असतं. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बाहीचा दंडघेर. बाहीचा दंडघेर बघा व्यवस्थित असं ठेवायचं गोलाईमध्ये टेप आणि बघायचं किती भरतंय. तर इथं बाहीचा दंडघेर आलेला होता साडेचार इंच. आता जे आपण इथं मापं घेतलेले आहे त्या मापामध्ये किती शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि कॅल्क्युलेशन कसं करायचं ते आता आपण इथं पुढे बघूया. तर जास्त कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आहे. तर आता हा जो ब्लाऊज आहे तो मी साईडला ठेवून देते आणि कॅल्क्युलेशन काय काय आपल्याला वाढवायचं आहे, की कुठं किती वाढवायचं आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिला आपली येते ते म्हणजे उंची. आता उंचीमध्ये आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपण इथं दीड इंच उंची वाढवणार आहोत. जर साधा ब्लाऊज असता कटोरी वगैरे तर आपण एक इंच उंची वाढवतो, पण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये आपल्याला दीड इंच इथं उंचीला मार्जिन वाढवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे साडेबारा प्लस दीड असं आपलं एकूण चौदा इथं उंची झालेली आहे. ठीक आहे, आता छातीचा रुंदीचा भाग आला होता आपला ते तीसचा, तीसचा चौथा भाग किती आला होता आपला साडेसात. तर बघा इथं साडेसात मी इथं लिहून घेतले आणि साडेसातमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे दोन इंच, एकूण आपलं होईल साडेनऊ इंच. म्हणजे आपल्या छातीची जी रुंदी आहे त्याचं माप आपल्याला आलेलं आहे साडेनऊ इंच. आणि तुम्हाला वाटलंच थोडासा आता इथं कस्टमरला थोडासा लूज पाहिजे असेल, ब्लाऊज थोडासा माप वाढवायचं असेल तर तुम्ही दहाही घेऊ शकता, जेणेकरून त्यांच्या साईजनुसार ते पुढे वाढवतील. ठीक आहे, मी तर साडेनऊच घेतले, माझं जेवढं आलं होतं तेवढंच इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर आता गळ्याची रुंदी, समोरचा पाठीमागचा जो काही उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही मार्जिन ॲड करायचं नाही आहे. मुंडा, शोल्डर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही वाढवायचं नाही आहे, ते आपण चार्टवरून मापं घेतलेले आहेत. त्यानंतर बाहीच्या उंचीमध्ये आपल्याला अर्धा ते एक इंच तुम्ही ॲड करू शकता. बाहीच्या उंचीमध्ये मी जसं सांगितलं तसं अर्धा इंच आपलं शोल्डरच्या साईडनं जॉईन करताना जाईल आणि अर्धा इंच पुढच्या साईडनं, असं एक इंच इथं आपण शिलाई मार्जिन वाढवलेलं आहे. म्हणजे एकूण बाहीची उंची झालेली आहे आता साडेपाच साडेसहा इंच. त्यानंतर आता बाहीची रुंदी, तर बाहीच्या रुंदीचं कसं कॅल्क्युलेशन असतं, जेवढा आपला छातीचा चौथा भाग आलेला असतो तेवढाच इथं आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं चुकून मी कॅल्क्युलेशन केलेला चौथा भाग घेतलेला आहे साडेनऊ इंच, चा छातीचा चौथा भाग म्हणजे तीसचा, आता तीस साईजचा ब्लाऊज असेल तर तीस साईजचा चौथा भाग किती येतो, साडेसात इंच. तर साडेसात इंच घ्यायचं आहे. इथं चुकून माझ्याकडून तिथं साडेनऊ लिहिलं गेलं आहे, तेवढा एक पॉईंट व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर दंडघेर जेवढा असेल त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि ते झालं तुमचं दंडघेराचं कॅल्क्युलेशन. तर आता ह्या सर्व मापावरून आपण पेपर कटिंग करूया प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाऊजचं. ठीक आहे, त्यासाठी पेपर मी इथे घेतलेला आहे आणि पेपरची ओपन बाजू आहे ती पुढच्या साईडनं आहे आणि पेपरची बंद बाजू आहे ती माझ्या साईडनं आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा आता इथं पूर्ण मी इथं पेपर व्यवस्थित घडी करून ठेवला. आता सगळ्यात पहिलं माप टाकूया आपण उंचीचं. आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे, तर मार्जिनसहित आपली उंची आलेली होती चौदा इंच. तर मी इथं बघा चौदा इंचावरती व्यवस्थित डॉट देऊन घेते. त्यानंतर आता आपण टाकूया ब्लाऊजची रुंदी. तर ब्लाऊजची रुंदी किती आलेली आहे, साडेनऊ इंच. तर बघा इथं साडेनऊ इंच मी इथं रुंदीसाठीची मार्किंग करून घेते. आता हे दोन पॉईंट जोडून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा पट्टीच्या सहाय्याने मी इथं हा जो बॉक्स आहे तो तयार करून घेते. बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला टाकायचे पुढचं माप आपल्याला टाकायचं आहे गळ्याची रुंदी. जसे आपण सिक्वेन्सनी मापं लिहून घेतली आहेत बोर्डवरती तसंच आपल्याला मापं टाकायचे आहेत. तर आता बघा गळ्याची रुंदी इथं मी टाकली चार इंच आणि तिथूनच पुढे आपल्याला शोल्डर टाकायचा आहे सहा पॉईंट तीन इंच आपला शोल्डर आहे. ठीक आहे, दोन्ही मापं टाकली. आता जिथं शोल्डर टाकलाय तिथून खाली आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा किती आहे, मुंडा आहे सहा पॉईंट तीन इंच. बघा सहा पॉईंट तीन इंच म्हणजे सहा आणि तीन लाईनीवरती. आता इथून पण आपल्याला शोल्डरच्या साईडनं आपण सहा पॉईंट तीन टाकलंय तर इथं पण सहा पॉईंट तीन आहे का चेक करायचं आणि पट्टीने असा बॉक्स तयार करून घ्यायचा. बघा इथं पट्टीने मी इथं व्यवस्थित बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर आता गळ्याची उंची टाकूया. तर बोटनेकमध्ये पुढच्या आणि मागच्या दोन्ही गळ्याची उंची एकच असते, चार इंच. मी ते चार इंचवरती बघा व्यवस्थित ड्रॉ करून घेतलं, मार्किंग करून घेतली. आता इथे पण आपण पट्टीच्या सहाय्याने बॉक्स तयार करून घेऊया. बघा इथे मी बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर आता इथून कोपऱ्यातून आपल्याला असा टेप ठेवायचा आणि एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आपल्याला शेप द्यायचा आहे बोटनेकचा. तर आता आपण इथं गळ्याचा जो शेप आहे ना तो गोलाकार व्यवस्थित देऊन घेऊया. सावकाश हलक्या हाताने गोलाकार द्यायचा. बघा त्यानंतर आता आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर पहिली मार्किंग करायची दीड इंचावरती, दुसरी मार्किंग करायची आहे एक इंचावरती. बघा इथं दोन डॉट मी काढून घेतले. आता आपली जी मुंड्याची लाईन होती त्याचा मध्य काढायचा, त्याचा मध्य जेवढा येईल बघा मध्यवर्ती एक मार्क करून घेतला. आता ह्या मध्यातून आपल्याला दोन्ही मुंड्याचा जे आकार आहेत ना ते शेप देऊन घ्यायचा व्यवस्थित. बघा अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. आपला दीड इंचाची जी लाईन आहे ती मागच्या मुंड्याची आहे आणि एक इंचाची जी आहे ना ती पुढच्या मुंड्याची. अशा दोन्ही लाईन आपण इथं व्यवस्थित देऊन शेप देऊन घेतला. आता इथं पुढच्या भागाला मी हुक लावणार आहे, त्याच्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड करून साडेचार इंचावरती मी इथं मार्किंग करते. बघा साडेचार इंच, तिथून वरती सुद्धा साडेचार इंच घ्यायचं, कारण खालच्या साईडनं अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल, म्हणजे आपला जो टक्स येणार आहे प्रिन्सेस कटचा तो आपला चार इंचाचा तयार होईल. ठीक आहे, आता इथं मी व्यवस्थित लाईन ड्रॉ केली बघा. त्यानंतर काय करायचं, जिथून आपण साडेचार इंच घेतले तिथून पुढे अजून आपल्याला दोन इंचावरती अजून एक मार्किंग करायची आहे बघा, आणि तिथून वरती सुद्धा दोन इंचावरती अजून एक मार्किंग करून घ्यायची. बघू शकता इथे दोन इंचावरती मी अजून एक मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथं आता प्रिन्सेसचा जो शेप आहे ना तो आपण शेप देऊन घेऊया. बघा असं थोडासा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा, जसं मी इथं तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये तसं. त्यानंतर वरती आपण मुंड्याला ही जी शेप आहे ना तो ड्रॉ करून घेऊया वरपर्यंत. तर असा मी इथं प्रिन्सेसचा जो शेप आहे ना तो शेप देऊन घेतला बघा. आता आपण इथं काय केलं, दोन इंच इथं वाढवला, गॅप दिला, त्याच्यामुळे दोन इंचाचा टक्स ज्यावेळेस होईल पुढचं आपलं दोन इंच कमी होईल, त्याच्यामुळे आपल्याला पुढे दोन इंच वाढवून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडनं सुद्धा मुंड्याच्या साईडनी अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हे जे वाढवलं आहे तशी तिरकी पट्टी ठेवून डायरेक्ट लाईन ड्रॉ करून घ्यायची बघा. आणि जे वाढवलं आहे ते फक्त आपलं पुढच्या भागासाठीच आहे, मागच्या भागासाठीचं नाही आहे. ते मी पेपर कटिंग करताना आता तुम्हाला दाखवेनच. तर आता काय करायचं, सगळं मार्किंग तयार आहे, आता डायरेक्ट कटिंग करून घेऊया. पहिल्यांदा गळ्यापासून सुरुवात करूया कटिंग करण्यासाठी. जसं आपलं मार्किंग आहे तसं त्याच्यावरून आपल्याला कैचीने कट करून घ्यायचं आहे. आता इथं लक्षात ठेवा, इथं वरचाच पेपर आपल्याला कट करायचा आहे, खालचा पेपर कट करायचा नाही आहे. खालचा पेपर आपला मागच्या भागाचा असणार आहे आणि वरचा पेपर आहे तो पुढच्या भागाचा. आता खालचा कट करताना कसं कट करायचा मग तुम्हाला प्रश्न येईल. तर खालचा कट करताना जी आपल्या आधीची मार्किंग आहे ना तीच मार्किंगवरून सरळ आपला पेपर कट होणार आहे मुंड्यापर्यंत, आणि तिथून मग दोन्ही सोबत कट होतील. आता इथपर्यंत आल्यानंतर मग दोन्ही सोबत कट करायचे. पहिल्यांदा बा बॅकच्या मुंड्याकडून कट करायचं, फ्रंट पहिल्यांदा कट करायचा नाही आहे, फ्रंट आपण नंतर कट करूया. आता बघा हे दोन आपले इथं भाग रेडी झालेत. पहिल्यांदा आता जॉईंट आहे तो आपण जॉईंट कट करून घेऊया. तर बघा इथं मध्ये पेपरचा जो जॉईंट आहे ना तो जॉईंट आता मी इथं कट करून घेते, म्हणजे आपला मागचा आणि पुढचा दोन वेगवेगळे भाग तयार होतील.
आता मागचाच आपला ऑलमोस्ट रेडी आहे, आपल्याला मागच्यामध्ये काही करायचं नाही आहे, फक्त पुढच्यामध्ये आपला जो मुंडा वाढलेला आहे तो मुंडा आता इथं कट करून घेऊया. आता इथला वाढीव मुंडा कट करायचा. त्याच्यानंतर प्रिन्सेसचा जसा शेप आहे तो शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा इथून अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घ्यायचं. त्यानंतर हा जो शेप आहे आपण जास्तीचा वाढवलेला तिथूनही तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. बघा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय सेम तसंच कट करून घ्यायचं आहे. आता आपली तर पुढच्या भागाची जी कटिंग आहे ती करून झाली. आता आपण कटिंग करूया बाही. त्यासाठी मी आता हे पेपर साईडला ठेवून देते आणि जो शिल्लक पेपर आहे तो पहिल्यांदा घेते. आता शिल्लक पेपर पहिल्यांदा मी सरळ स्ट्रेटमध्ये कट करून घेते, जो एक्स्ट्राचा वाकडा तिकडा कट झालेला आहे तो. आणि आता बघा बंद बाजू माझ्या साईडनं आहे ज्यावेळेस मी बाही कट करते त्यावेळेस, आणि खुली बाजू पुढच्या साईडनं आहे. ठीक आहे, आता आपल्याला बाहीची लागणारी मापं घेऊया. तर बाहीची उंची आपण पहिल्यांदा टाकूया. उंची किती आहे, साडेसहा इंच. बघा ह्या ह्या लाईनमध्ये आडव्या उभ्यामध्ये उंची आपण टाकून घेऊया. साडेसहा इंचावरती मी इथं मार्किंग करते. त्यानंतर रुंदी टाकूया. तर बाहीची रुंदी आहे साडेसात इंच. चुकून इथं माझ्याकडून जे कॅल्क्युलेशन सहित झालं होतं ते छातीचा कोणताही भाग असेल, आता बत्तीस साईजचा बत्तीस साईज छातीची असेल तर आठ असं आपली छातीची बाहीची जी रुंदी आहे ना तिला मिळणार आहे आपल्याला. आता तीस साईजचा ब्लाऊज होता तर साडेसातवरती मी इथं बघा व्यवस्थित टेप पकडून ड्रॉ करते. तुम्हाला इथं समजावं त्यासाठी मी व्यवस्थित आणि सावकाश दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, बघा साडेसात इंच आपली ता आपल्याला मिळणार आहे बाहीची रुंदी. आता बाहीची रुंदीवरती आपण मार्किंग करून घेऊया आणि पट्टीच्या सहाय्याने ह्या जो काय आपण मार्किंग केले त्या मार्किंगचा एक बॉक्स तयार करून घेऊया. बघा असा मी इथं बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर आता क काय करूया, पलीकडच्या लाईनीकडून ना एक इंचावरती मार्किंग देऊया. बघा एक इंचावरती मार्क करायचं आणि अलीकडच्या साईडनी खुल्या भागाकडून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि जिथे दीड इंच घेतलंय तिथूनच पुढे एक इंच अजून एक मार्क करायचं, स्ट्रेट लाईन द्यायची एक इंचापर्यंत. आता काय करायचं, इथून आपल्याला एक तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा हे दोन्ही पॉईंट जोडून पट्टीच्या सहाय्याने स्ट्रेट मी लाईन तर ड्रॉ करून घेते.
आणि आता काय करायचं, वरच्या वरच्या लाईनीकडून एक शेप द्यायचा बाहेरच्या अंगाचा आणि एक शेप आपल्याला द्यायचा आतल्या अंगाचा. म्हणजे आपण स्ट्रेट जी लाईन ओढली ना ती मधी राहिली पाहिजे आणि वरचा पाठीमागचा आणि पुढचा म्हणजे आपल्या बाहीचा पाठीमागचा भागाचा आणि पुढच्या भागाचे दोन्ही शेप आले पाहिजेत. त्यानंतर आता खालच्या साईडनी दंडघेर टाकते मी. दंडघेर किती होता, सहा इंच. सहावरती मार्किंग केली आणि आता जी दंडघेराची मार्किंग आहे ती जर सरळ आपण इथं पट्टीने जोडून घेऊया. आता आपलं इथं बाहीचं पूर्ण मार्किंग तयार आहे. आता आपण ही बाही कट करून घेऊया. दंडघेरापासून मी इथं सुरुवात करते कट करायला. त्यानंतर इथं बाहेरचा जो शेप आहे तो पहिल्यांदा कट करायचा आहे. बाहेरच्या साईडनं आपल्याला ही बाही कट करून घ्यायची आहे. तर मी इथं कट करून घेते. आता ओपन करायचं आणि आतल्या मुंड्याचा जो आकार आहे बाहीचा तो सुद्धा इथं आपण कट करून घेऊया. तर इथं सावकाश आपलं बाहीचं सुद्धा जे कटिंग आहे ना ते झालेलं आहे. तर आता आपण ही जी पेपर कटिंग आहे ती पेपर कटिंग वापरून आपला अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करून घेऊया. जशी पेपरची घडी घातली होती तशीच आपल्याला इथं अस्तरची घडी घालून घ्यायची आहे. बंद बाजू आपल्या साईडनी राहील आणि सगळे जे पॅटर्न आहेत ते ड्रॉ करून घेऊया. पहिल्यांदा बॅक पार्ट व्यवस्थित ड्रॉ करायचा आणि नंतर फ्रंट पार्ट करायचा. त्यानंतर प्रिन्सेसची कटोरी ड्रॉ करून घ्यायची आणि मग सगळ्यात शेवटी बाही इथं आपण व्यवस्थित ड्रॉ करून घेऊया. झालं आपलं इथं पूर्ण मार्किंग करून झालं की मग आपण हे कटिंग करून घेऊया आणि ह्याच मापावरून आपण डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती सुद्धा व्यवस्थित पॅटर्न ड्रॉ करून ठेवून व्यवस्थित कट करून घेऊया. तर बघा इथं मी सगळे पार्ट एक एक करून कट करून घेतले. आता ब्लाऊज पीससुद्धा आपल्या साईडनं बंद बाजू ठेवायची आणि पहिल्यांदा बॅक पार्ट ठेवून कट करून घ्यायचा. फक्त गळे कट करायचे नाही आहेत, गळ्याचं मार्जिन सोडून आपल्याला बाहेरच्या अंगाने फक्त हे सगळे पार्ट कट करायचं आहे, थोडं थोडं एक्स्ट्राचं मार्जिन सोडून. तर हे पेपर कटिंग तुम्हाला समजलं का कमेंट करून नक्की सांगा आणि उद्या हाच ब्लाऊज शिवायचा कसा ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. Bye bye.